गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकूण ऐंशी ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे तीस फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे वीस फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, C P fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, एक हजार लिटर पाण्याची टाकी, दीडशे लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता गट नंबर पंच्याण्णव, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष आणि राज्याचे उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांनी विधानसभा निवडणुकीपूर्वी जनसन्मान यात्रा काढली असून या माध्यमातून ते जनतेपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करत आहेत. या दरम्यान आज धुळे येथे सभेला संबोधित करत असताना Ajit Pawar यांनी माझ्या जीवाला धोका असल्याचा अहवाल गुप्त वार्ता विभागाने दिला असल्याचं सांगितलंय. नाशिकला येथे विमानतळावर उतरलो असतानाच पोलीस अधिकाऱ्यांनी मला मालेगावला जाऊ नका, तुमच्या जीवाला धोका आहे असं सांगितलं होतं. गुप्तचर विभागाने तुम्हाला धोका असल्याची सूचना दिली असून त्याबद्दल माध्यमातही बातम्या आल्या आहेत, त्यामुळेच चिंतेचं वातावरण आहे. त्यामुळे जिथे मोठ्या संख्येने महिला असतील तिथे तुम्ही गर्दीत जाऊ नका. तसेच मालेगाव आणि धुळे या ठिकाणी गेल्यास माझ्या जीवाला संभाव्य धोका असल्याचं पोलीस अधिकाऱ्यांनी माझ्या लक्षात आणून दिलं आहे, असं Ajit Pawar यांनी धुळे जिल्ह्यात घेतलेल्या सभेत सांगितलंय. पण माई माऊलींनो, तुम्ही माझ्या हातावर बांधलेल्या राख्या जोपर्यंत माझ्या हातात आहेत तोपर्यंत मला दुसऱ्या कुणाचीही आवश्यकता नाही. माझ्या बहिणींचे आशीर्वाद, राखीचे कवच आणि प्रेमाची गाठ हे मला कोणताही धोका होऊ देणार नाहीत असं माझं अंतर्मन सांगत आहे, असंही Ajit Pawar धुळे येथील सभेदरम्यान म्हणाले आहेत.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील P V N न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.